ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
उमेदवार बारा पकड जातीचे लोक आहेत, तीन चार जण आहे, चार जण आहे आणि चारही जण आहे. तर काय माहिती आहे का, सगळ्यांचा प्रगती चांगली केलेली, सगळी महागाई वाढून ठेवली, सगळं अन्य गोष्टींनी त्यांनी सर्व हे करून ठेवले. फक्त आहे ना लाडकी बहीण योजना, अमकी बहीण योजना, अरे तुम्ही काय लालूच देऊन कामं करायला लागले. या मतासाठी आहे ना भीक मागा तुम्ही. या जेवढे आहे ना लिडरशिप लोक, त्यांनी भीक मागायची रस्त्यावर मतासाठी. त्यांनी महागाई एवढी करून ठेवली, आज बारा सतराशे अठराशे रुपयाचा डबा एक चोवीसशे रुपयाला आणला मी काल. मी एक मजूर माणूस आहे काम करणारा. लाडकी बहीण योजना, अनेक योजना आहे त्यांच्यावाल्या. समज काय चिवडा दे, काय आका लाडू दे, काय करंजा दे, कुठं काय दे. अरे भीक मागून खा, तुम्हाला आम्ही देतो. आमच्या घरात आमच्या घरात एक दिवसाची दिवाळी झाली नाही, एका दिवसाची दिवाळी, एक दिवसाची दिवाळी होऊ शकली नाही. आमदाराच्या घरामध्ये पेटतंय ना, पेटता पेटत नाही एवढं आहे आमदाराच्या घरात. जेवढे बी आमदार उभे राहिले लालचीपोटी उभे राहिले. मतदान माझं मी करणार, ते कोणाला करणार मी ठरवणार. माझं मत त्यांना काय सांगणार, मी कोणाला देणार ते मी मी ठरवणार. माझं मत मत तर करणार, पण कोणाला करणार हे सांगू शकत नाही. अरे ते काय सगळेच आमदार नवीन जुने सारखेच आहे. त्यांच्यामुळं मी मराठवाडा सोडून इतक्या लांब आलेलो आहे पुण्यामध्ये. इतक्या लांबून मी त्या ह्या राजकारणापायी इकडे आलो. हे राजकारणी काय करतात, त्यांचं खळगं भरण्यासाठी हे आपल्याला पुढं करतात, बाकी काही नाही.
सरकारवर काय टीका आहे तुमची म्हणजे?
अरे सरकार भिकारचोट सरकार आहे तिच्या मायला. आतापर्यंत जो गोरगरिबाला जाणन, जो गोरगरिबाला जाणन ते सरकार खरं ठा समजायचं. माझ्या हाती सत्ता ते मी करतो, ती मायला गोरगरिबाचा पहिला विचार, नंतर मग मोठ्याचा विचार करतो. खरं सांगतोय मी. अरे महाविकास आघाडीचे सगळे चोर लोक आहेत, सगळे कुठलीही आघाडी असो. हे यांच्या घरी जाऊन पहा तुम्ही, यांच्या घराला तुम्हाला दुसऱ्या टायमाला उभे करतात का पहा. आज इलेक्शन आपल्या दारात येऊन पाया पडतात, आपल्या दारात येऊन पाया पडतात, पण ज्या टायमाला त्यांच्या दारात आपण गेलो ना तर आपल्याला दहा टाईम विचार करतात. हा एक तासाभराने विचार करू म्हणतात.